नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये आणि मी वेअर केली आहे सुंदर अशी पटोला सिल्क साडी. आता लग्न सराईचा सीझन आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये खूप व्हरायटीमध्ये आपल्याला साड्यांचे ऑप्शन्स मिळत आहेत आणि तेवढेच कलरही मिळत आहेत. आता मी सुंदर अशी मेहंदी कलरची पटोला सिल्क साडी वेअर केली आहे. खूप छान असं त्याच्यावरती डिझाईन आहे, अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर देखील दिलेला आहे आणि या साडीची किंमत जरी पंधराशे असली तरी आता ऑफरमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त तेराशे पन्नासला मिळणार आहे, विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये डार्क ब्ल्यू कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. अतिशय लाईटवेट अशी ही साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पिंक कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर, एक पेस्टल शेड आहे पिंकची आणि त्याला सुद्धा ग्रीन कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला सुद्धा ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे मोरपिसी कलर आणि त्याला देखील डार्क ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. आता लग्न सराईचा सीझन आहे, इतके सगळे फंक्शन्स आहेत, तर अशा वेळी ही साडी तुम्ही डेफिनेटली वेअर करू शकताय. दिसायला अतिशय सुंदर आणि बजेटमध्ये बसणारी अशी ही साडी आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये भरलेला पदर दिलेला आहे आणि सगळ्यांचे फेवरेट टॅसल्स देखील दिलेले आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या खूप कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत साड्यांमध्ये आणि तितकीच व्हरायटी आहे आणि सगळ्या ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत. तेव्हा या लग्न सराईला नारी सारीजला डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.